मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटीवर राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटीवर इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रातील रस्त्यांची झालेली आहे कंत्राटदारांचे पैसे थकले कंत्राटदार काम करत नाहीत आणि दुसरीकडे मात्र टोल वसुलीचा सा मारा सामान्य नागरिकांना जीव मेदकुटी सांगण्यासारखा आहे कोल्हापूर सोलापूर असेल सातारा सांगली पुणे सर्व राष्ट्रीय महामार्गांचे अक्षरशः चाळण झाले आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांना टोलचा मार मात्र मुकाड्यानं सहन करावा लागत आहे हे या राज्याचं दुर्दैव आहे कालपासून या मागणीसाठी आमच्या अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे आणि राष्ट्रीय महामार्ग मुंबई बेंगळुरू तर विस्तारीकरणाचा पत्ता नाही त्या रस्त्यामध्ये खड्डे इतके मोठे मोठे आहेत की कधी जीव जाईल लोकांना तशी शाश्वती राहिली नाही आणि म्हणून काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे की आता टोल हवा कशा टोलची गरज काय ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही रस्ते सुरक्षित नाही रस्त्यातून प्रवास करणं हा जीवघेणं झालेला आहे आणि सर्व कामं रेंगाळली असताना टोल वसुलीचं काम सरकार बिंदास्तपणे करतोय याचा निषेध म्हणून शासनाचा निषेध म्हणून जे आंदोलन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेला आहे कार्यकर्त्यांनी सुरू केला आहे याची दखल प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावी तात्काळ हे टोल जा झाड आहे त्या टोलच्या भारातून